नमस्कार, मी डॉक्टर सचिन मेटकरी आणि डॉक्टर सचिन मेटकरी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज सकाळी आपण या सदाशिवगडच्या पायथ्याशी व्यायामासाठी फिरण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस आपल्याला दिव्य अशा एका रानभाजीने दर्शन दिलेलं आहे. ही रानभाजी म्हणजे शिंदळ, माकड शिंदळ पण म्हणतात हिला. मित्रांनो, खडक्याळ भागामध्ये मुरमाड जमिनीमध्ये मोठ्या झाडाच्या मुळाशी बुंद्याशी बऱ्यापैकी या माकड शिंदोळी या वनस्पतीचा जन्म होतो. पावसाळ्यामध्ये ही वनस्पती या वनस्पतीसारख्या इतर भरपूर वनस्पती निसर्गातून जन्माला येतात आणि पावसाळा संपला की या ॲटोमॅटिक नष्ट होऊन जातात. मात्र निसर्गामध्ये जन्माला येणारी प्रत्येक वनस्पती ही दिव्य गुणांनी युक्त आहे. यामध्ये दिव्य गुण भरलेले आहेत जे आपल्या शरीरातील रोग आणि व्याधी नष्ट करतात, आपल्याला एक निरोगी आणि आनंदी आरोग्य प्राप्त करून देतात. ही जी माकड शिंदोळी आहे ही भरपूर भागामध्ये याची भाजी करून पूर्वी खाल्ली जायची. आज ही भरपूर वेगवेगळ्या डोंगराळ भागामध्ये याची भाजी करून खाल्ली जाते. आणि ही जी माकड शिंदोळी वनस्पती आहे, ज्याला आपण कॅक्टस किंवा कोरफड या जातीतील एक वनस्पती आहे, त्याला छोटे छोटे काटे असतात, मात्र हे काटे पानासारखं त्याचं काम करतात. खोड आणि पान हे एकत्र आहेच. माकड शिंदोळी वनस्पती कोरफडसारखंच आतमध्ये थोडीशी चिकट असते. 5-6 इंचापर्यंत हिची वाढ होते. छोटी छोटी फुले असतात. ही वनस्पती बऱ्यापैकी पावसाळ्यामध्ये हिरवी दिसते, उन्हाळ्यामध्ये वगैरे नष्ट होऊन जाते, अनावश्यक भाग याचा जळून जातो, नष्ट होतो. पावसाळ्यामध्ये अशा भरपूर वनस्पती येतात, याचा वापर करून आपण आपलं आरोग्य निरोगी ठेवू शकतो, जीवन आनंदी जगू शकतो. माकड शिंदोळी ही जी वनस्पती आहे या वनस्पतीची भाजी करून खाल्ली जाते, ज्यामुळे भरपूर लोकांची पचनक्रिया ज्यांची वीक आहे, कमकुवत पचनक्रिया असणाऱ्या लोकांसाठी हे वरदान आहे. बऱ्यापैकी पोटाचे भरपूर विकार नष्ट करते, अम्लपित्तसारख्या समस्या नष्ट करतात. अशा कोळ्या जर 2 डेऱ्या किंवा 2 ह्या जर फांदी थोड्याशा काढून सकाळी जर तुम्ही चावून खाल्ल्या स्वच्छ धुवून, तर यामुळे अम्लपित्ताची समस्या नष्ट होते. ज्या लोकांना युरिक ॲसिडची समस्या आहे अशा लोकांनी हिची भाजी नियमित आहारात ठेवावी, ज्यामुळे सांधेदुखी कमी होते, युरिक ॲसिड कमी होतं. किंवा असं बाहेर कुठे आला तुम्हाला दिसल्या यातल्या 2 कांडे जर काढून तुम्ही चावून खाल्ल्या तरी ते तुमच्यासाठी खूप गुणकारी आहे.
याचा विशेष उपयोग खूप चांगला होतो तो टक्कल पडलेल्या लोकांसाठी. जर हे वनस्पती दोन एवढ्या वनस्पती घेतल्या, चेचल्या, 1 ते 2 वाटी खोबरेल तेलामध्ये टाका आणि गरम करा. ते गरम होत असताना याला हलवायचं. ही वनस्पती थोडीशी लालसर कलरची, तांबड्या कलरची झाली की तशीच ठेवा. हे संध्याकाळी ठेवलेलं मिश्रण सकाळी गाळून घ्यायचं आणि ज्या ठिकाणी टक्कल पडलेलं आहे, ज्या ठिकाणी चाई पडलेली आहे, अशा ठिकाणी जर नेहमी तुम्ही तेल लावून जर हलक्या हाताने मसाज केला तर त्या ठिकाणी नवीन केस येण्यासाठी याचा फायदा चांगला होतो. ज्या लोकांना कावीळसारख्या समस्या आहेत अशा लोकांसाठी याचा खूप छान फायदा होतो. मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी याचा खूप चांगला फायदा पाहायला भेटलेला आहे. सकाळी कोवळ्या 2 फांद्या छोट्या छोट्या काढून तुम्ही खाऊ शकता. विशेष हे आपण आपल्या घरी नेऊन लावू शकतो कुंडीमध्ये. हे दोन कामं करेल, तुमच्या घराची शोभा वाढवेल शो म्हणून, आणि दुसरं तुमचं आरोग्य निरोगी ठेवेल. ह्याची भाजी भरपूर भागामध्ये भाजी करून खाल्ली जाते. रानभाज्या या पावसाळ्यामध्ये उगून येतात. ह्या आपण जर नाही बनवल्या, नाही वापरल्या, नाही खाल्ल्या, उपयोग नाही करून घेतला तरी निसर्गानंतर नष्ट होऊन जातात. ज्या लोकांना मूत्रविकाराची समस्या आहेत, ज्यांना युरिनना वारंवार जळजळ होते, लघवी साफ होत नाही, किडनीचे विकार आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा ही माकड शिंदोळी खूप गुणकारी आहे. ह्याचा वापर करून, हे आपल्या आहारामध्ये समावेश करून आपण किडनीची समस्या, मूत्राचे विकार आपल्या शरीरातून घालवू शकतो. ज्या लोकांना उष्णता वाढलेली आहे, हातापायाची आग होते, अशा लोकांसाठी उष्णता कमी करण्यासाठी याचा विशेष उपयोग होतो. ज्या लोकांना मूळव्याधीची समस्या आहे, 3 ते 4 दिवस जर हे नियमित आपण माकड शिंदोळी खाल्ली, कच्ची खावा किंवा भाजी करून खावा, मूळव्याध हा खूप अंशी कमी होतो. भरपूर लोक जे जाणकार जुने लोक आहेत ते सांगतात की 4 ते 5 दिवस जर ह्याचा रस काढून ताकात मिसळून जर खाल्ला तर त्यामुळे मूळव्याध हा कायमचा निघून जातो. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे अशा लोकांसाठी याचा खूप छान फायदा होतो. माकड शिंदोळीचे जर 2 कांड्या आपण चावून खाल्ल्या किंवा भाजी जरी बनवून खाल्ली तर यांनी जी वारंवार जी खावखाव किंवा भूक लागण्याची समस्या आहे ती कमी होते. भूक बऱ्यापैकी यांनी कमी होते, ज्यामुळे वजन कमी व्हायला खूप चांगला फायदा होतो. ज्या लोकांना अल्सरसारख्या समस्या आहेत अशा लोकांनी, म्हणजे ज्यांना वारंवार शौचाला जावं लागतं, जेवण झाल्यानंतर शौचाची भावना होते, शौचाला जुलाब होते, दिवसातून 2-2 3-3 वेळा जावं लागतं, अशा लोकांनी ही जी माकड शिंदोळी आहे हिचा रस काढून प्या, हिची भाजी करा किंवा एवढ्या जर 2 कांड्या 8 ते 10 दिवस सकाळी उपाशीपोटी चावून खाल्ल्या तर अल्सरसारखी समस्या ठीक होते, संग्रहणीसारख्या समस्या ठीक होतात आणि जी पचनक्रिया वीक असल्यामुळे वारंवार शौचाला जावं लागतं, शौचाला बांधून होत नाही, या समस्या समूळ नष्ट होतात. अशाच वेगवेगळ्या दिव्य गुणांयुक्त रानभाज्या ज्या पावसाळ्यामध्ये आपल्याला आपल्या भागामध्ये उपलब्ध होतात, याचा वापर करून आहारामध्ये समावेश करून आपण आपलं आरोग्य निरोगी आणि आनंदी ठेवू शकतो. जे जाणकार लोकं आहेत, घरातील जे वयस्कर लोकं आहेत, जे पूर्वी याचा वापर करायचे आणि आजही ते आपलं आरोग्य निरोगी जगत आहेत, त्यांच्या सल्ल्याने आपण या भाज्या आहारामध्ये समावेश करू शकतो आणि निरोगी आरोग्य जगू शकतो. धन्यवाद.